असं म्हणतात की निसर्गाने प्रत्येक सजीवामध्ये आकर्षणाची एक वेगळी शक्ती दिली आहे. अनेकदा पुरुषांना असं वाटतं की स्त्रियांना फक्त पैसा किंवा प्रसिद्धी आवडते, पण विज्ञानानुसार स्त्रिया पुरुषांच्या शरीरातील काही ठराविक भागांकडे सर्वात आधी आकर्षित होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा एका खास भागाबद्दल बोलणार आहोत जो स्त्रियांना सर्वात जास्त प्रभावी वाटतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा मुद्दा तुम्हाला खरोखर चकित करेल. त्याआधी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुरुवात करूया. पहिली नजर कुठे पडते? जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला पहिल्यांदा पाहते तेव्हा तिचं मन नकळतपणे काही गोष्टी तपासत असतात. विज्ञानानुसार पुरुषांचे खांदे हा भाग स्त्रियांना सर्वात जास्त आकर्षित करतो. रुंद खांदे हे ताकद आणि संरक्षणाचे प्रतीक मानले जातात. जुन्या काळापासून मानवी मेंदूमध्ये ही गोष्ट बसलेली आहे की ज्या पुरुषाचे खांदे रुंद आहेत तो आपल्या कुटुंबाचे संरक्षण अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यामुळे जर तुम्ही तुमची शरीरयष्टी व्यवस्थित ठेवली तर तुमची छाप समोरच्यावर खूप लवकर पडते. दोन. डोळ्यांची जादू. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची नजर. डोळे हे मनाचा आरसा असतात असं आपण नेहमी ऐकतो. जो पुरुष समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात बघून आत्मविश्वासाने बोलतो तो स्त्रियांना अधिक प्रामाणिक वाटतो. नजरेतील ही चमक आणि आत्मविश्वास स्त्रियांना तुमच्याकडे आकर्षित करण्यास भाग पाडतो. चंचल नजर किंवा इकडे तिकडे बघून बोलणाऱ्या पुरुषांवर स्त्रिया लवकर विश्वास ठेवत नाहीत. तीन. हातांची ठेवण. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण पुरुषांचे हात आणि मनगट याकडे स्त्रियांचे बारीक लक्ष असते. मजबूत हात हे मेहनती स्वभावाचे लक्षण मानले जातात. जेव्हा एखादा पुरुष कामात असतो आणि त्यांच्या हाताच्या शिरा दिसतात तेव्हा ते विज्ञानानुसार आकर्षणाचे एक मोठे केंद्र ठरते. हे पुरुषामधील पुरुषत्व आणि कामाप्रती असलेली निष्ठा दर्शवते. चार. चेहऱ्याची ठेवण आणि जबडा. चेहऱ्याचा खालचा भाग, ज्याला आपण जबडा म्हणतो, तो देखील आकर्षणात मोठी भूमिका बजावतो. विज्ञानानुसार ज्या पुरुषांच्या चेहऱ्यावरील ठेवण स्पष्ट असते त्यांच्यामध्ये पुरुषी संप्रेरके जास्त असतात. हा भाग तुमच्या चेहऱ्याला एक गंभीर आणि देखणा लूक देतो, जो स्त्रियांना खूप जास्त आकर्षित करतो. सर्वात महत्त्वाचा भाग, तुमचं हास्य. आता वळूया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे तुमचं हास्य. शरीरयष्टी कितीही चांगली असली तरी जर तुमच्या चेहऱ्यावर साधेपणा आणि चांगले हास्य नसेल तर सर्व व्यर्थ आहे.
एक निखळ आणि खरे हास्य हे समोरच्या व्यक्तीला तुमच्या जवळ येण्यात प्रवृत्त करते. हसरा चेहरा हा आनंदी स्वभावाचे प्रतीक आहे आणि प्रत्येक स्त्रीला अशाच आनंदी पुरुषासोबत वेळ घालवायला आवडतो. तर मित्रांनो, हे होते पुरुषांच्या शरीरातील ते भाग जे स्त्रियांना सर्वात जास्त आकर्षित करतात. पण लक्षात ठेवा, शरीरासोबतच तुमचा स्वभाव आणि विचारसुद्धा तितकेच चांगले असणे गरजेचे आहे. तुम्हाला यापैकी कोणता मुद्दा सर्वात जास्त पटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या ManachiGupite चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रहस्यमय विषयासोबत. धन्यवाद.